आता काहीच भाष्य करणार नाही अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत काही कागदपत्र आणि माहिती आम्हाला मागितली आहे ते आम्ही दिलेली आहे कागदपत्र घेऊन मी ऑफिसला स्वतः जाणार आहे आपण चूक केली नाही तर घाबरण्याचं कारणच काय असा रोहित पवार यांनी मत व्यक्त केलं ऑफिसमधून आल्यानंतर शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गानं लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही तयार असल्याची ग्वाही रोहित पवार यांनी दिली आहे अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल त्यांच्याशी संवाद साधे चर्चा करेल त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं ते काम करतात याच्यामागे काय विचार कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही पण सामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठंतरी सर्वच लोक काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहे खरो आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे आम्ही सी आय डीलासुद्धा दिलेली आहे डब्ल्यूला दिलेली आहे ई सुद्धा दिलेली आहे परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ईडी डी ऑफिसला स्वतः जाणार आधी वेगवेगळ्या नेत्यांना तासन तास ने मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो तिथं त्यांचं चालतं ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचं आहे लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत सरकार ते सरकारकडनं सुटत नाहीत त्यासाठी रणनीती काय करायची त्याचा जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेन आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार होतो पुढचा बघा मी या सगळ्यांच्या प्रेरणेने चालणारा एक कार्यकर्ता एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही तो लढत असतो संघर्ष करतो आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच पण पळून जाणार नाही लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत चाललेलो आहे विधानभवन दर्शन तिथं घेईल लोकशाही अधिकार आहे लोकांनी मला तिथं निवडून दिलं ज्यांच्यासाठी लढतो त्याचा इथे फोटो असल्यामुळे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोचं दर्शन घेऊन आदरणीय साहेबांना भेटायला मी जाईल आणि साडे ते अकराच्या दरम्यान व्हिडिओ त्यांचं त्यांचं पवार असंडा त्याच्यामुळे अनेक मात्र पुणे शहरामध्ये मी तिथून जर येणार असतो विनंती करतो ती गर्दी करू नये आलं असतं तर सांतो ते राव एवढीच दादा सूटबुद्धीला झालेली कारवाई आहे का मी एवढं सांगेल अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे आजही पर्यंत उद्रेक दादा सूटबुद्धला झालेली कारवाई आहे का